मुंबईत एका सोळा वर्षाच्या मुलानं केलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी एकोणीस वर्षीय तरुणीविरुद्ध पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार Mumbai पूर्वी उपनगरातील आरोपी एकोणीस वर्षीय तरुणीनं पहिल्यांदा तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी घरात एकटी असल्याचं कारण देत पीडित अल्पवयीन मुलाला बोलावून घेतलं. यावेळी तिनं आधी मुलाला तिच्यासोबत बोलण्यात गुंतवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो ऐकत नसल्याचं पाहून जबरदस्तीनं तरुणीनं त्याच्यावर लैंगिक कृत्य केल्याचा आरोप मुलानं तक्रारीत केला आहे. या पहिल्या भेटीचा हवाला देत धमकावत आरोपी तरुणीनं नंतर अनेकदा पीडित मुलाला आपल्या जाळ्यात ओढलं. पहिल्या भेटीवरून ब्लॅकमेल करत नंतर अनेक वेळा तिनं अल्पवयीन मुलासोबत गैरकृत्य केल्याचं तक्रारीत नमूद आहे. नंतर मुलानं तिला टाळण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यावेळी तिनं सोबत येण्यासाठी दबाव टाकत शारीरिक संबंध प्रस्थापित केल्याचा आरोप आहे. अल्पवयीन मुलानं पोलीस ठाण्यात धाव घेतल्यानंतर त्याच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केल्याच्या आरोपावरून पोक्सो कायद्याअंतर्गत एकोणीस वर्षीय आरोपी तरुणीवर गुन्हा दाखल केल्याचं पोलिसांनी सांगितलंय.